आजकाल आपल्याला कितीही कामे असले तरी आपल्या मनात सतत बाहेरील विचार चालू असतात. आपल्याला स्वतःवर लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे, पण कसं? आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही सोप्या टिप्स देणार आहे, ज्यामध्ये तुम्ही स्वतःवर लक्ष केंद्रित करू शकता. आपण रोज बऱ्याच गोष्टींच्या दबावाखाली असतो. काम, कुटुंब आणि मित्र आणि सोशल मीडिया, प्रत्येक गोष्टीत आपण लक्ष लावून राहतो. अशा परिस्थितीत आपल्या स्वतःच्या विचारांवर लक्ष केंद्रित करणं खूप कठीण होऊ शकतं. पण या समस्या सोडवण्यासाठी काही सोपे उपाय आहेत. चला मग पाहूया काही टिप्स ज्यामुळे तुम्ही स्वतःवर लक्ष केंद्रित करू शकाल. नंबर एक, स्वतःसाठी वेळ काढा. दररोज किमान दहा ते पंधरा मिनिट स्वतःसाठी ठरवा. मेडिटेशन, जर्नलिंग किंवा चांगल्या पुस्तकांचा अभ्यास करा. नंबर दोन, लक्ष्य ठरवा. तुमचे छोटे आणि मोठे लक्ष्य ठरवा. यामुळे तुम्हाला दिशा मिळेल आणि आपलं लक्ष व्यवस्थित ठेवता येईल. नंबर तीन, डिजिटल डिटॉक्स. प्रत्येक दिवसात काही वेळा फोन, सोशल मीडिया पासून दूर राहा. हे तुम्हाला शांतता मिळवून देईल आणि विचारांवर लक्ष केंद्रित करण्यास मदत करेल. नंबर चार, आत्मविश्लेषण करा. आपले विचार आणि भावना निरीक्षण करा. हे तुम्हाला स्वतःच्या योग्यतेची आणि कमतरतेची जाणीव करून देतील. नंबर पाच, शारीरिक आणि मानसिक आरोग्य सांभाळा. नियमित व्यायाम करा, चांगली झोप घ्या आणि समतोल आहार घ्या. शारीरिक रूपाने स्वस्थ असल्यानंतरच मानसिक स्वास्थ्य सुधारणे शक्य आहे. The benefit of focusing on yourself. स्वतःवर लक्ष केंद्रित केल्याने तुमच्या जीवनात अनेक सकारात्मक बदल होऊ शकतात. तुम्ही आपल्या ध्येयांची पूर्तता करू शकता. आपली मानसिक स्थिती सुधारेल, जणू तुम्ही कुठल्याही परिस्थितीला सामोरे जाऊ शकता. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला अधिक सकारात्मक विचार येतील. तर मित्रांनो, ही होती काही साधी पण प्रभावी टिप्स स्वतःवर लक्ष केंद्रित करण्यासाठी. हे जीवनामध्ये एक नवीन दिशा देऊ शकतात. तुमचं भविष्य तुमच्या हाती आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास कृपया लाईक करा आणि तुमचे विचार खाली स कमेंटमध्ये शेअर करा. तसेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.